पिल्ला हरामीचा. भोगले तिने निरंतर, अजूनही भोगते ती. भोगले तिने निरंतर, अजूनही भोगते ती. स्त्री जन्म की अगम्य कारावास सोसते ती. पिसाटलेल्या दानवासारखा तू उभा असतोस वाट अडवून. पिसाटलेल्या दानवासारखा तू उभा असतोस वाट अडवून, निर्लज्ज भिडदास्तपणे येता जाता नजर रोखून. कारण प्रत्येक दिसणारी तुझ्यासाठी भोग वस्तूच असते. कारण प्रत्येक दिसणारी तुझ्यासाठी भोग वस्तूच असते. तुला अब्रूची चिंता नाही, तिच्यासाठी अब्रूच सर्व काही असते. क्षणिक विचार न करता वयाचा, नात्याचा, मनाचा. क्षणिक विचार न करता वयाचा, नात्याचा, मनाचा, हरामीपणा जागा होतो तुझा वर्चस्व गाजवण्याचा. हिंसक वृत्तीत वाढलेला तू नराधम की राक्षस. हिंसक वृत्तीत वाढलेला तू नराधम की राक्षस. तुझ्यासाठी ते शरीर सुख, ती बनते भुकेल्याचं भक्षक. उद्ध्वस्त करतो आयुष्य आणि तू लचके तोडून मोकळा होतोस. उद्ध्वस्त करतो आयुष्य आणि तू लचके तोडून मोकळा होतो. घरच्यांची तिची स्वप्न जगणं क्षणात एका भिरकावून देतो. घरच्यांची तिची स्वप्न जगणं क्षणात एका भिरकावून देतो. खरंच तुझ्यासारख्या कर्मांना भिकार नजरेला सल्ला स्त्री जातीचा. खरंच तुझ्यासारख्या कर्मांना भिकार नजरेला सल्ला स्त्री जातीचा. कोणापोटी कधी जन्मू नये पुन्हा तुझ्यासारखा पिल्ला हरामीचा. कोणापोटी कधी जन्मू नये पुन्हा तुझ्यासारखा पिल्ला हरामीचा.